नमस्कार मंडळी, Spirugenplus या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की प्रदूषण दिवसेंदिवस किती वाढत चाललंय. जागोजागी आपण कचरा बघतोच आहेत, तसंच फॅक्टरीमध्ये मधून निघालेला धूर किंवा मग आपण जे कचरा जाळतोय त्याच्यामधून निघालेला धूर, यामुळेच खूप जास्त प्रदूषण वाढतच चाललंय आणि आपल्याला शुद्ध हवा जी आपल्याला मिळायला हवी ती मिळत नाही. तसंच तेलकट खाण्याचं प्रमाणसुद्धा आजकाल खूप जास्त वाढलंय, कारण की जी 4 वाजताची भूक असते त्यामध्ये आपण काय खावं, तर नेमकं आपल्याला बाहेरचंच एक ऑप्शन दिसते की बाहेर जाऊन काहीतरी खावं आणि बाहेर जे असते ते तेलकट खाणंच असते आणि यामुळेच आपल्यामध्ये वजन खूप जास्त वाढत चाललंय तेलकट खाण्यामुळे. तसंच आपण बघतोय की तणाव खूप जास्त वाढत चाललाय. आपण खूप जास्त लोकांमध्ये बघतोय की तणावाचं प्रमाण लोकांमध्ये खूप जास्त वाढत चाललंय आणि याच कारणांमुळे जसं की धूळ झालं, प्रदूषण, तेलकट खाणं आणि तणावामुळेच आपल्या शरीरात हळूहळू काहीतरी बदलाव होत आहेत आणि हे तुम्हालाही दिसतंय. आता हे बदलावांचं रूपांतर कशामध्ये होते? हे हळूहळू जे आपल्या शरीरात बदलाव होत आहे, तर या हळूहळू बदलावांचं रूपांतर आपल्या शरीरात आजारांमध्ये होते. जसं की डायबिटीज झालं, ब्लड प्रेशर झालं, कॅन्सर झालं, अशा अनेक आजार आपल्या शरीरात होतात. आणि याचं कारण काय? तर कारण तेलकट खाणं, प्रदूषण आणि तणाव हेच मुख्य कारणं आहेत ज्यामुळे आपल्या शरीरात हळूहळू हे आजार वाढतच चालले. आणि तुम्हाला दिसतंय की कॅन्सरचं प्रमाण आजकालच्या लोकांमध्ये किती वाढत चाललंय आणि डायबिटीज, ब्लड प्रेशर म्हटलं की घरोघरी डायबिटीज आणि ब्लड प्रेशरचे पेशंट्स घरोघरी आहेतच. आणि याच कारणांमुळे आपल्या शरीरात आपण खूप जास्त चिडचिडपणा खूप जास्त वाढलाय, पोट फुगणं, डोकंदुखी, आपण दर दुसऱ्या दिवशी म्हणतो की डोकं दुखतच आहे, चिडचिडपणा खूप जास्त वाढलाय. मग यावर आता उपाय काय? काय उपाय करायचा नेमकं याच्यावर? तर सगळ्यात आधी तुम्ही काय करू शकता, तर एक्सरसाइज, व्यायाम. रोजच्या रोज जर तुम्ही व्यायाम केला तर आपल्या जे आपण या आजारांना टाळू शकतो. तर सकाळी उठल्याबरोबर तुम्ही योगा करा. तुम्हाला जर जिम आवडत असेल तर जिमला जा. कोणताही व्यायाम किंवा मग फिरायला जाऊ शकता, जो व्यायाम, डान्स करू शकता. तर जो व्यायाम तुम्हाला आवडतो तो सकाळी सकाळी उठल्याबरोबर करू शकता तुम्ही. तर आपण या आजारांना मात देऊ शकतो, या आजारांना आपल्या शरीरात होण्यापासून टाळू शकतो. तसेच आपण नेमकं काय करू शकतो, तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे स्पिरुलिना. स्पिरुलिना ही एक हिरवी निळी शेवाळ आहे आणि या शेवाळात अनेक प्रोटीन असतात. आणि तसंच आता तुम्हाला माहिती आहे की आता करोना आला होता, तर ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती खूप चांगली होती त्यांना काहीही एक झालेलं नव्हतं. तर मग स्पिरुलिनामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याची सुद्धा ताकद आहे. तसंच आपल्या शरीरात जे विषारी घटक असतात ते सुद्धा बाहेर काढण्याची ताकद स्पिरुलिनामध्ये आहे. कारण की प्रदूषणामुळे आपल्या शरीरात काही विषारी घटक असतात, ते बाहेर काढण्याची ताकद सुद्धा स्पिरुलिनामध्ये असते. तसंच थकवा दूर करण्याची, कारण की आजकाल थकवा खूप जास्त दिसतोय, यंग जे आपले नवीन तरुण पिढी आहे, तर थकवा दूर करण्याची क्षमता सुद्धा स्पिरुलिनामध्ये असते. मग आता आम्ही स्पिरुलिना जी आहे ती तुमचं आरोग्य, तुमचं भविष्य स्पिरुलिनासोबत सुरक्षित ठेवा. आम्ही स्पिरुलिनापासून स्पिरुलिना पावडर तसंच स्पिरुलिना टॅबलेटसुद्धा बनवतो. तुम्ही ह्या टॅबलेट्स किंवा पावडर ऑर्डर करू शकता आमच्या वेबसाईटवरून. आमची website आहे www.spirugenplus.com किंवा मग आमच्या WhatsApp number थ्रूसुद्धा तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. आमचा WhatsApp number आहे 9709709089. धन्यवाद.